नमस्कार सगळ्यांना नमस्कार आहे तुम्हाला माझा आज माझा बापाचा जीव गेलेला आहे माझ्या बापाचं नाव सारंगदार मधुकर वाघमारे राहणार पिंपळास तालुका राथान जिल्हा अहमदनगर ही माझ्या बापाची ओळख माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना मी इथला लोकल माणूस आहे मला पकडू नका मला घरी जायचं आहे माझ्या बायको पोरं माझी वाट बात्या यांनी ऐकलं नाही ऐकलं नाही यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी कशावरून कशा मुला पकडलं काय संशय घेतला माझ्या बापाचा गुन्हा काय होता पकडला यांनी नेऊन टाकलं या। बांधून होतं माझ्या बापाला बांधून अन्न पाणी नाही कोणत्याही हिसा नेलं तिकडं लेकीचा मन सुन्न करणारा टाहू हो आपल्या बापासाठी शिर्डीत दर तीन चार महिन्याला भिक्षेकर्यांना उतरून नेलं जात पण यावेळी जी कारवाई झाली त्यात भिक्षेकऱ्यांऐवजी स्थानिकालाच डांबून ठेवल्या गेल्याचा दावा नातेवाईकांनी केलाय ज्याने सगळेच हादरून गेलेत कारण प्रशासनाने ज्यांना उचलून नेलं त्यापैकी चार जणांचा जीव गेलाय काही जण फरार झालेत आणि काही अजूनही रुग्णालयात उपचार घेत आहेत विसापूर भिक्षेकरू सुधागृहात पाठवण्यात आलेल्यापैकी दहा भिक्षेकरूंची प्रकृती दोन दिवसानंतर खालावल्याने त्यांची रवानगी अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी करण्यात आली याच ठिकाणी दरम्यान प्रथम एक आणि नंतर तीन असे चार भिक्षकऱ्यांचा मृत्यू झाला यातील चार मृत भिक्षेकरूंपैकी दोघे शिर्डी परिसरातील स्थानिक असल्याची धक्कादायक माहिती समोर आली एक राहता तालुक्यातील पिंपळस येथील रहिवासी शेहेचाळीस वर्षीय सारंगधर वाघमारे यांच्या नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार ते शेती आणि मोलमजुरी करायचे पिंपळस येथून आपल्या बहिणीला भेटण्यासाठी शिर्डीला ते गेले होते बहीण आणि मेवण्याची भेट घेऊन ते परत जात असताना शिर्डी बस स्थानकावरच भिक्षेकरू धरपकड मोहिमेत सापडले कोणती न करता नगर परिषदेच्या पथकाने त्यांना घोषित केलं आणि के। कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे कशावरून कशामुळं पकडलं काय संशय घेतला माझ्या बापाचा गुन्हा काय होता पकडला तर पकडलं यांनी कुठं नेऊन टाकलं बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला बांधून अन्न पाणी नाही कोणत्याही हिसा नेलं तिकडं तिकड बांधून ठेवलं मारलं आणलं नाही पाणी नाही आता बांधून ठेवले पाय बांधून ठेवले मारलेलं व हात पाय काळे पडेल मा बापाचे काकेल यांनी असलं म्हणून आम्हाला पोशेत होता मजुरी शेती काम करायचं माझा आणि माझ्याकडे माझा बाप शेती काम करायचा माझ्या आख्या राहाती शिर्डी काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही येऊ जाऊ शकतोय का नाही माझ्या बापाचा गुन्हा इतका झाला ना तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना यांनी त्याच्यावरून जाऊन जाई घेऊन पकडलं माझ्या बापाय तिकडून चार दिवसामध्ये माझ्या बापाला मारून टाकलं यांना पुरावे दिले यांना साक्षा दिला यांना सगळं केलं असं झालं तसं झालं फॉर्म रिजेक्ट झाला काय झालं रिजेक्ट अरे तुम्हाला माणसं ओळख देत तुम्ही घेऊ भाऊ माझा भाऊ आहे का नाही सोडला तुम्ही माणूस का करायचा होता पुढच्या गोष्टी तुम्हाला तो माणूस त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचलला तुम्हाला, तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती माणसाची चुकी काय होती माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या मला न्याय पाहिजे मला न्याय पाहिजे मला माझा बाप पाहिजे आम्ही काय कोणाकडे बघायचं आम्ही काय करायचं अरे आमचा बाप गेलाय आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही तुम्हाला पण बाप ना प्रत्येकाला हाय का नाही आमच्या बापाचं दुःख आम्ही बोलायला सांगायचं

अनेक नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप करत सारंगधर वाघमारे आणि मृत इसाक शेख यांच्या नातेवाईकांनी दोघांचे मृतदेह शिर्डी पोलीस स्टेशन समोर आणून संबंधित दोषींवर कारवाई हे ये शिर्डी येथे काही जे भिक्षुक होते आणि जे क्रॉनिक अल्कोलिक होते तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉब्लेम होते आता दहापैकी पैकी दोन दिवसामध्ये येतानाच बरेचसे लोक सिरियस होते तर आतापर्यंत काल रात्री एक आज सकाळी एक आणि आत्ता एक असे तीन डेथ झालेले आहेत चार झालेले आहेत आता आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे या लोकांना आपण रेफरही करायचो तर रेफर, करा रेफर करताना ह्यांच्या बरोबर कोणी नातेवाईक नसल्यामुळं ससूनलाही हे पेशंट ऍडमिट करून घेतले जायचे नाहीत त्यामुळं त्यांना परत इथे या ठिकाणी ठेवायचं ते अल्कोहोलमुळं विड्रॉल सिमटम्स मध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते म्हणून आपण त्यांचे बोट बांधून ठेवले होते आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडस बोट वगैरे बांधून ठेवलेले होते आपण त्या ठिकाणी फक्त अंगावरचे कपडे मळकड असले तरी शिर्डी प्रशासनाने भिक्षेकरण म्हणून कारवाई केली आणि धरपकड करण्यात आली पण या अत्यंत बेजबाबदार कारवाईमुळे चार जणांचा जीव गेलाय या कारवाईसाठी आता नव्याने नियम ठरवणं जर गरजेचं आहे पण ज्यांनी ही चूक केली आहे त्यांच्यावरही तेवढ्याच कडक कारवाईची गरज आहे अन्यथा यापुढेही असेच प्रकार चालू राहतील <स्थाथ>